हे बघा, हे आहेत लाल वांगे. हे बघू शकता आपण, हे आहेत लाल वांग्याचे झाडं तिकडचे. बघू शकता तुम्ही, हे लाल वांगे आहेत. तर बघा, लाल वांगे दाखवतो तुम्हाला मी. बघू शकता आपण, हे बघा, हे लाल वांगे लागलेले. हे बघा, तर आपण पाहू शकतो लाल वांगे लागलेले आणि डवरा पण चालू आहे, सायकल डवरा. याच्यामध्ये चिवटन झालेले आहे बारीक बारीक.